ची बातमी मित्रांनो, Nagpur bench clerk ह्या पदासाठी जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्याची शॉर्टलिस्ट लागली आहे. तर पाहूया किती विद्यार्थ्यांना त्यांनी शॉर्टलिस्ट केलेलं आहे. एकूण टोटल जागा तुम्हाला माहिती आहे छप्पन होत्या, तर त्या छप्पन जागेसाठी किती विद्यार्थी त्यांनी पात्र केलेले आहे, तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का तुम्ही पाहू शकता. तसेच जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सर्व सूचना आपण पाहणार आहोत, काय काय करायचं काय काय नाही किंवा कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट कशा पद्धतीनं पाठवायचे आहे. तर सुरुवातीला पहा या ठिकाणी किती विद्यार्थी शॉर्टलिस्ट केलेले आहेत, तर पाहू शकता तुम्ही भरपूर विद्यार्थी त्यांनी शॉर्टलिस्ट केलेले आहेत. आणि आता जेवढ्या विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची सूचना आहे, कारण त्यांना डॉक्युमेंट्स आता पाठवायचे आहेत ऑफलाईन पद्धतीने. आणि यामध्ये जर तुम्ही चुका केल्या तर मित्रांनो भरपूर विद्यार्थी यामध्ये देखील काय होऊ शकतात, फेल होऊ शकतात किंवा त्यांचं नाव या यादीमधून काटलं जाऊ शकते. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या सूचनेचे पालन करून तुम्हाला स्पीड पोस्टाद्वारे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचे आहे. तर त्या अगोदर तुम्हाला जर ही लिस्ट जर घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनलला आपण ही लिस्ट अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही लिस्ट पाहू शकता. तर पहा महत्त्वाच्या सूचना काय सांगण्यात आलेल्या आहे. जेवढे काही कॅन्डिडेट्स काय झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, एलिजिबल झालेले आहेत, त्यांनी काय करायचं पहा, बिफोर एकवीस नऊ दोन हजार चोवीसच्या अगोदर खाली हे जे काय ॲड्रेस दिलेले आहे त्या ॲड्रेसवर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत. आणि कसं करून सेल्फ अटेस्टेड करून संपूर्ण फोटोकॉपीज पाठवायचं आहे. तुमचं फॉर्म तुमच्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि फॉर्ममध्ये जेवढे काही डॉक्युमेंट्स तुम्ही सांगितलेले आहे, भरलेले आहे, ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला स्वतःच्या अटेस्टेड करून, सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहेत दिलेल्या पत्त्यावर स्पीड पोस्टने. आता यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत तुम्ही पाहू शकता. प्रिंटआउट फॉर्मची रजिस्ट्रेशन नंबरसहित, त्याच्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा दहावीची सनद, त्याच्यानंतर यामध्ये आहे marksheet and passing certificate, education qualification of S S C आणि एच एस सी, यामध्ये दहावी आणि बारावीची मार्क मेमो प्लस सनद दोन्ही आपल्याला पाठवायची आहेत. त्यानंतर certificate issued by the government board, कशाचं English फोर्टीचं सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचं आहे सेल्फ अटेस्टेड करून. त्यानंतर पुढे पहा सर्टिफिकेट कम्प्युटर म्हणजे M S C I T certificate, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट असेल तर पाठवा, त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचं आहे, रहिवासी प्रमाणपत्र. आणि त्यानंतर पुढे आहे where the government sorry where the candidates name is change, जर कॅन्डिडेट्सचं नाव चेंज असेल तर यामध्ये तुम्ही गॅझेट पाठवू शकता किंवा मॅरेज सर्टिफिकेट. त्याच्यानंतर self declaration regarding small family, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला पाठवायचं आहे. त्याच्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट, जे दोन व्यक्तींचे नाव टाकलेले होते तुम्ही त्या दोन्ही व्यक्तींचे कॅरेक्टर सर्टिफिकेट आता तुम्हाला पाठवायचं आहे. त्यानंतर पुढे no objection certificate issued by government office where the candidates already is working, जर कॅन्डिडेट्स ऑलरेडी वर्किंग करत असेल, गव्हर्नमेंट एम्प्लॉय असेल त्याच्यासाठी येते. त्यानंतर पुढे पेमेंट रिसिप्ट दोनशे रुपये ते देखील तुम्हाला पाठवायचं आहे, रिसिप्ट पाठवायचे. त्याच्यानंतर two recent passport size photo हे देखील तुम्हाला पाठवायचं आहे. यामध्ये the close envelope, जे इनोलफ लिफाफा घेतलेले सर्व डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये तुम्हाला भरायचे आहे. आणि त्यानंतर जे हेडिंग आहे हेडिंग तुम्हाला टाकायची application for the post of clerk आणि संपूर्ण ॲड्रेस लिहायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहेत. आणि पाठवत असताना स्पीड पोस्टनेच पाठवा आणि त्यामध्ये जर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स त्या डेटच्या नंतर जर गेले तर विचारात घेतले जाणार नाही, त्याच्यामुळं आलेलं नाव तुमचं रिजेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळं सर्व तुम्हाला काळजी करून तुमचे व्यवस्थित डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत.